नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokrajya Academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. थंबनेल पायनल पाहूनच तुम्ही आला असाल मित्रांनो. सर्वात प्रथम तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवनवीन अपडेट आणि विद्यार्थ्यांना कायम तुम्हाला मोटिवेट केलं जातं आपल्या चॅनलच्या माध्यमातून. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जे की पोलीस भरती पोलीस भरतीमध्ये पोलीस भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड आहे आणि लेखीमध्ये ते अगदीच वीक आहे, त्या विद्यार्थ्यांनी कशी तयारी करायची आणि कशा पद्धतीने येणाऱ्या भरतीमध्ये आपलं नाव कोरता येणार आहे. आता ते सर्व नियोजन आपण संपूर्ण व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. सर्वात प्रथम विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> तुमचं ग्राउंड किती आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण ग्राउंड बऱ्याच लोकांचं असतं. साधारणपणे पोलीस भरतीमध्ये बावीस हजार जागा येणार आहेत. या बावीस हजार जागांना मित्रांनो नक्कीच अठरा लाख फॉर्म येतात. किती? अठरा लाख फॉर्म येत असतात. हे अठरा लाखामधले विद्यार्थी मित्रांनो एक लाख ऐंशी हजारच लोक जे की ग्राउंड चांगल्या प्रकारे देतात. ग्राउंड किती? एक लाख ऐंशी हजार. आणि त्यानंतर मित्रांनो यातलं साधारणपणे अठरा ते आता अठरा हजार जागा आल्या तर अठरा हजारच पोरं सिलेक्ट होतात विद्यार्थी मित्रांनो, सिरियसली. कारण एक लाख ऐंशी हजारामधले अठरा जर काढून टाकले साधारणपणे विद्यार्थी मित्रांनो एक लाख साठ हजार पोरं घरीच बसतात. ही जे काय कॅल्क्युलेशन आहे, एक लाख साठ हजार म्हणजे वीस हजार लोक फक्त सिलेक्ट होतात, वीस बावीस हजार जागा समथिंग येणार आहेत. मग त्यानुसार जर विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो आपण ग्राउंड करतोय म्हणजे आपण पोलीस झालो का? आपण छातीत ताणून हिंडू शकतो का? आपल्या अंगावर वर्दी येऊ शकते का? हे सर्वात प्रथम तुम्ही डोक्यामध्ये माइंडमध्ये घेणं गरजेचं आहे. ग्राउंड एक पहिली पायरी आहे. दुसरी पायरी आणि अतिमहत्वाची पायरी म्हणजे आपण कशामध्ये लेखीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. लेखी परीक्षेची तयारी करताना कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे मित्रांनो? आपली भोसरी पुणे या ठिकाणी अकॅडमी आहे. जर जमलंच तर तुम्ही आपल्या अकॅडमीला भेट द्या. परिसरात राहत असाल तर तुम्ही अकॅडमी लावायच्या विचारात असाल तर आपल्या अकॅडमीला व्हिजिट करा, डेमो लेक्चर करा आणि विद्यार्थी मित्रांनो योग्य वाटलं तरच जॉईन करा, अदरवाईज तुम्हाला जिथे योग्य वाटेल तिथे करा मित्रांनो. पण आपल्या भोसरी पुणे या शाखेमध्ये सर्व प्रकारचे इव्हेंट ग्राउंडच्या बाबतीतले आणि लेखी परीक्षेचे सर्व विषय व्यवस्थितरित्या गाईड केले जात असतात. चला मित्रांनो, पुढे आपण बघू.
आता पुढे पुढला मुद्दा म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, लेखी परीक्षेची सर तयारी कशी करावी. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला तर माहीतच असेल पुस्तकं कोणते वापरायचे, त्याच्यावर एक सुद्धा एक व्हिडिओ मी बनवतोच. आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटा दाबून ठेवा, कारण त्याच्यावर सुद्धा आपला एक स्पेशली व्हिडिओ येऊन जाईल. मित्रांनो विषय घ्या, विषयानुसार सर्वात प्रथम अभ्यासाला लागा रे बाबांनो. विषय आपला कंप्लीट जोपर्यंत होत नाही, मराठी विषयाला पंचवीस गुण आहेत ना, आपण साधारणपणे तेवीस गुणापर्यंत पोहोचलो कसं पाहिजे याकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि अति महत्त्वाचा विषय जे काय बऱ्याच जणांना अवघड जात असतो आणि आपल्याला अभ्यास करायला सुद्धा जड जातो, तो अंकगणित हा विषय. याच्यामध्ये मित्रांनो साधारणपणे तुम्हाला कसं बावीस मार्कापर्यंत पोहोचता येईल याकडे लक्ष द्या. त्यानंतर बुद्धिमत्ता विषय मित्रांनो, बुद्धिमत्ता या विषयाकडे जर विचारात घेतलं, बुद्धिमत्ता या विषयामध्ये पंचवीस प्रश्न जर विचारले साधारण मित्रांनो याला पंचवीस पैकी चोवीस मार्क मिळवता आले पाहिजेत. आणि सामान्य ज्ञानचा जर विचार केला मित्रांनो, याचं क्षेत्र मोठं आहे, यात वीस तरी मार्क आपल्याला मिळवता आले पाहिजे. किती? वीस. तरच आपण बघा चार दोन सहा तीन नऊ आणि इथं आठ म्हणजे एकोणनव्वद नव्वद प्लस लेखी आपली करावी लागणार आहे. हे आपल्या माइंडला सांगून ठेवा, त्यानुसारच नियोजन करा. तुमच्या शिक्षकांना सांगा, सर मला काही करून नव्वद मार्क मिळवायचे, मला कोणता अभ्यास करणं गरजेचं आहे, मार्गदर्शन काय घेऊ, कोणते पुस्तक वाचू, कोणत्या पुस्तकातून प्रॅक्टिस करू. आता विद्यार्थी मित्रांनो तुमच्यापैकीच काही लोक काय केलेले असतात, दोन तीन महिने अकॅडमीत गेलेले असतात किंवा सेल्फ स्टडी केलेले असतात. त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, आत्ताच्या आत्ता या टायमिंगला या क्षणाला ठरवा, दोन हजार एकवीस चे सर्वच्या सर्व पेपर सोडवून टाका रे बाबा. म्हणून दोन हजार एकवीस आणि दोन हजार एकोणीसच्या भरतीचे या दोन वर्षाचे सर्व पेपर तुमच्याकडून येत्या एक महिन्यामध्ये सर्व पेपर सोडवणं झालं पाहिजे. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही अभ्यास करताय, रेग्युलर जाताय, सगळं कर काही रेग्युलर करताय, तुमची अपेक्षा काय रे, आपल्याला भरतीमध्ये भरती व्हायचंय. मग मित्रांनो त्या पद्धतीनेच तुम्ही जी काही साधी सोपी स्वप्न बघितलेली आहेत, म्हणजे एकदम साधं वाटणारं स्वप्न तुम्हाला साकार करायचे असेल तर त्याचे प्रयत्न सुद्धा मोठे असले पाहिजेत. मित्रांनो थोडक्यात सांगतो, आपण लिमिटेड गोष्टी करतो आणि अनलिमिटेड अपेक्षित करतो, लक्षात घ्या, असं होत नाहीये, निसर्गाचा नियम आहे. अनलिमिटेड कष्ट करा मित्रांनो, काय करा, अनलिमिटेड कष्ट करा आणि तुम्हाला लिमिटेड का होणार मिळाल्याशिवाय राहत नाही. ही निसर्गाची एक नियमावलीच आहे. म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त कर्म करायचे, फळ थोडं का होईना आपल्या नशिबात शंभर टक्के असतं. आणि जर तुम्ही जर कमीच कष्ट करत असाल तर तुम्हाला त्याचं अनलिमिटेड भेटेल का, अजिबात भेटणार नाहीये. म्हणजे अनलिमिटेड प्रयत्न करा, तुम्हाला लिमिटेड यश नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना लक्षात घ्या, त्याची सगळी रूपरेषा आजच ठेवा, काढून ठेवा मित्रांनो. डायरेक्ट आपल्याला कधी काय करायचे, कधी काय वाचायचे, हे एक आपलं शेड्यूल असलं पाहिजे. लक्षात घ्या, असं एक पेज तुमचं आखून ठेवा की बाबा मला सोमवारी मराठी वाचायचंय, मंगळवारी गणिताचा सराव करायचंय, बुधवारी बुद्धिमत्ता करायची, या तिन्ही दिवसात एक विशिष्ट वेळामध्ये मला सामान्य ज्ञान हा घटक पाहायचंय, किंवा मराठीला मी दोन दिवस दिलो, गणिताला मी दोन दिवस दिलो, बुद्धिमत्तेला दोन दिवस दिलो, रविवारी पूर्णपणे मी सुट्टी घेणार आहे. किंवा तुमच्या आवडतीचा वार, कुणाचा गुरुवार असतो, कुणाचा शुक्रवार असतो, आवडत्या वारी मी पूर्णपणे अभ्यासाला ब्रेक घेणार आहे. मी हप्त्यामध्ये फक्त सहा दिवस प्रामाणिकपणे अभ्यास करणार आणि सातव्या दिवशी मी पूर्णपणे ब्रेक घेतला तरी तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही मित्रांनो. आगामी परीक्षेमध्ये तुम्ही चांगल्या गुणाने पास होणार आहात. त्यानंतरचा ना महत्त्वाचा असा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही डोक्यामध्ये सेट करा आणि एका वहीच्या पेजवर फ्रंट पेजला लिहून ठेवा की मला ग्राउंडमध्ये चाळीस आणि लेखीमध्ये नव्वद मार्क मिळवायचे. नव्वद आणि चाळीस हे मार्क जेव्हा मी मिळवेल तेव्हाच माझ्या अंगावर वर्दी येणार आहे. याची टोटल म्हणजे विद्यार्थी मित्रांनो वर्दी, लक्षात ठेवा. याची टोटल म्हणजे काय? वर्दी. तुम्हाला काय मिळवायचंय? वर्दी मिळवायचंय की पीएचडी करायची? आपल्याला पीएचडी करायची नाहीये कुठल्याही विषयात, आवडते म्हणून किती करायचं कितीही करायचं, काय उपयोग आहे का रे? नाहीये. आवडत असेल किंवा ना आवडता विषय आहे जे तो समप्रमाणामध्ये आपल्याला मार्क घेता आले पाहिजे, तरच येत्या भरतीमध्ये आपण सिलेक्ट होणार आहोत. हे डोक्यात घेणं गरजेचं आहे. चाळीस नव्वद हे जे पॅटर्न तुम्ही जर आखलात, तुम्ही आजपासून त्याचं नियोजन केलात तर मित्रांनो महाराष्ट्रातील आपण डोळे झाकून कोणत्याही कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तरी आपण सिलेक्ट असणार आहात हे निश्चितच सांगू शकतो. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण भोसरीच्या शाखेमध्ये काय काय घेणार आहोत बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचे <clears throat> class होतील, ऑफलाईन क्लास प्लस त्यानंतर त्याच क्लासमध्ये टॉपिक वाईज टेस्ट असतील, त्यानंतर प्लस नोट्स दिल्या जातील तुम्हाला, त्यानंतर तुमचं ग्राउंडच्या बाबतीमध्ये ग्राउंड असेल आणि त्याचे डेमो सुद्धा असतील मित्रांनो. आणि वारंवार आपण मागच्या भरतीमध्ये साधारण सोळा डेमो घेतलो होतो विद्यार्थ्यांचे. सोळा डेमो म्हणजे not a joke मित्रांनो. ग्राउंड प्लस लेखी, ग्राउंड प्लस लेखी, त्याच दिवशी त्याच क्षणाला आपल्याला आपली पोच कुठपर्यंत आहे हे कायम विद्यार्थ्यांच्या लक्षात यावं म्हणून महिन्यातले चार आठवड चार दिवस कंटिन्यू असे चार महिने कंटिन्यू चालू ठेवलं होतं की विद्यार्थ्यांना काय करायचं, एक नजर गेली पाहिजे. ग्राउंड तुम्ही करताय, पळताय, धावताय, सगळं करताय आणि त्याची जर टेस्ट वेळोवेळी होत नसेल तर मित्रांनो आपण कुठे आहोत ते समजत नाही. यासाठी सव्वीस जानेवारी पासून आपली एक नवीन बॅच चालू होत आहे मित्रांनो.
सव्वीस जानेवारी या महिन्यात तुम्हाला जॉईन करता येणार आहे नवीन बॅचला. मित्रांनो, आजच प्रवेश निश्चित करण्यासाठी माझा हा संपर्क क्रमांक आहे आणि तुम्ही नक्कीच आपल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून साधून याला अकॅडमीला भेट देऊ शकता. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.